ओट चोर गद्दी चोर अशी घोषणा देत काँग्रेसच्या भाजपाच्या विरोधात मशाल मोर्चा. नोट चोर गद्दी चोर, मताशी चोरी करणाऱ्या भाजप शासनाचा निषेध असो असे म्हणत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंग सावंत यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीपासून महाराणा प्रताप चौक, बनाळी चौक, गांधी चौक इथपर्यंत मशाल मोर्चा काढण्यात आला. या मशाल मोर्चामध्ये काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, जिम बँकेचे संचालक राम सरगर, बाजार समितीचे सभापती नाना शिंदे, काँग्रेसचे मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष भूपेंद्र कांबळे, माजी नगरसेवक साहेबराव कोळी, महादेव कोळी, इरण्णा निडोनी, अशोक बन्नेनवर, दीपक शिंदे, अरुण साळे, संतोष जगताप, महादेव अंदानी, सनी महाजन, इलाई नदाफ, आमिर नदाफ, मकबूल नदाफ, प्रताप कोडक, विकास माने, सनी महाजन, सचिन संतिंकर, शशी नागणे, अजित माळी, विशाल कांबळे, पिंटू भनवाने, बाबासाहेब साळुंखे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंग सावंत म्हणाले की भाजपा शासनाने निवडणूक आयोगाला हाताशी धरून सत्ता मिळवली असून मताची चोरी करून सत्तेवर आलेल्या भाजप शासनाला खाली खेचा. राहुल गांधींनी कशाप्रकारे भाजप शासनाने मताची चोरी केली आहे हे दाखवून दिले असून भाजपचे पितळ उघड पाडले आहे. लोकशाही धोक्यात आणण्याचे काम भाजप शासनाने केले आहे. लोकसभा निवडणुकीत जे महाविकास आघाडी लख्ख सत्ता मिळाली होती, त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत भाजपने अबकी बार 400 पार अशी घोषणा केली होती. मात्र त्यांचे किती उमेदवार निवडून आले हे सर्वांना माहीत आहे. 5-6 महिन्याच्या अंतरावर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक झाली. या निवडणुकीत निवडणूक आयोगाला हाताशी धरून महाराष्ट्र विधानसभा निवडणूक भाजप जिंकली. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवायचे सोडून ईडी आणि सीबीआय यांना हाताशी धरून पक्षात घेण्याचे काम सुरू आहे. मताची चोरी करणाऱ्या भाजप शासनाला धडा शिकवा. राहुल गांधींनी भाजप शासनाचे पितळ उघडे पाडले आहे. नागरिकांनी जागरूक व्हावे. मताची चोरी करणाऱ्या भाजप शासनाला सत्तेवर राहण्याचा अधिकार नसल्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंग सावंत म्हणाले. यावेळी भूपेंद्र कांबळे, बाबासाहेब शिंदे, संतोष जगताप आदींनी मनोगत व्यक्त केले.
आपल्या देशाचे काँग्रेस पक्षाचे आणि देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली जे आज उद्या 15 ऑगस्ट आहे आणि 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आपण देशाचा साजरा करतोय आणि या पूर्वसंध्येला आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, ज्या संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना त्याचा हक्क दिला जातो आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्व लोकांना, जाती धर्मातल्या सर्व लोकांना आज न्याय देण्याचा प्रयत्न त्या संविधानाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आज जे काही विधानसभेची निवडणूक झाली, ती निवडणूक होत असताना आपल्याला ज्या राहुल गांधींनी आपल्या सगळ्यांच्या समोर आणलं की कशा पद्धतीची मताची चोरी झाली आणि लोकशाही धोक्यात आणण्याचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होतंय. आज लोकसभेला ज्या पद्धतीनं जे पंतप्रधान मोदी सरकार सांगत होतं की आम्ही या खेपेला 400 पार, पण 400 पार न जाता ते ठराविक म्हणजे यालाच येऊन थांबले आणि मग त्याचीच प्रचिती विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा आपल्याला महाराष्ट्रात आपल्याला अनुभवायला मिळते. आज जी काही महाराष्ट्रातली जी काही परिस्थिती, खरं तर लोकसभा आणि विधानसभेची निवडणुकीतलं अंतर साधारणतः 5 ते 7 महिन्याचं होतं, पण ते 5 ते 7 महिन्यात ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाला हाताशी धरून या बीजेपी सरकारनं या लोकशाहीवर घाता आणायचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून हे आज महाराष्ट्रातलं सरकार आज सत्तेवर आलं आणि सत्तेवर येत असताना ज्या या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीकडे दुर्लक्ष करून, म्हणजे त्याचं मत डायव्हर्ट करून आज या पद्धतीनं ते सत्तेवर येणार आहेत. सत्तेवर येऊन आज वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम आज या भाजप सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. मग सगळ्यात केंद्रीय पद्धतीच्या ज्या काही सगळ्या केंद्रीय यंत्रणा आहे त्याचा सुद्धा वापर या ठिकाणी करण्यात आला. ईडी असू दे, सीबीआय असू दे, म्हणजे एकीकडं लोकशाही खऱ्या अर्थानं धोक्यात येते का, तर ते खरं राहुल गांधीनं प्रत्यक्षात या ठिकाणी आपल्या सगळ्यांना परवा दिवशी सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आज स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला आणखीन एकदा आपल्याला लोकशाही वाचवायच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा लढा या सर्वसामान्य लोकांना परत एकदा जागृत करण्याचं काम या निमित्तानं राहुल गांधीच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून होतंय. त्यामुळं या